नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि आपण जे बघू शकता आपला जो जांभळीचा प्लॉट आहे याच्यावर आपण जे आहे बोर्डो पेस्ट लावले आहे. आणि बोर्डो पेस्ट लावण्याचे खूप सारे फायदे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, आपले जो झाडाचं खोड आहे ते झाडाच्या खोडाला कोणताही रोग वगैरे काही येत नाही. बघू शकता आपण अशा प्रकारे आपण जे आहे आपलं बोर्डो पेस्ट लावलं आहे. आणि हे जर मी लावलं असतं तर हा जर तुम्हाला दिसतोय हा साल निघलेली ही निघली नसती. त्याच्यामुळं आपल्या झाडाची जी वाढ आहे त्याला इफेक्ट पडतो, कारण तो झाडाची शेवट साल जर गेली त्याला कुठं ना कुठे इफेक्ट पडतो आणि हे झाड मरूसुद्धा शकतं. त्याच्यामुळं काय आहे की आपल्या शेतामध्ये आंबा असो, कोणतीही फळबाग असो, फक्त नारळ सोडता मग लिंबूनी असो, त्याच्यामध्ये आपण जर आहे बोर्डो पेस्ट वापरली आपल्याला खूप चांगला फायदा मिळू शकतो. आणि ही बोर्डो पेस्ट आहे आपल्याला दर सहा महिन्याला लावायची आहे, म्हणजे वर्षातून दोन वेळेस ही जर लावली तर आपल्याला खूप चांगला पद्धतीने फायदा मिळू शकतो. आणि झाडाची वाढ आहे आणि झाडाचं मग येणारं फ्रुटिंग आहे, फ्लॉवरिंग आहे, म्हणजे सगळ्याला हे काम करतं. त्याच्यामुळे बोर्ड पेस्ट आहे प्रत्येक शेतकऱ्यांनी लावली पाहिजे आपल्या फळबागामध्ये, कारण तू ही जर लावली तर आपले झाडं एक तर निरोगी राहतात आणि खूप चांगला फायदा मिळू शकतो. बघू शकता आपण अशा प्रकारे आपण जे आहे आपल्या बागेला बोर्डो पेस्ट लावला आहे. आणि बोर्डो पेस्ट जे आहे हे आप कोणत्याही कंपनीचं घ्या जे असतं आणि जे आहे आपल्याला ते साधारणपणे झाडाचे म्हणजे खोडाचे थोडं वर लावायचे. बघू शकता आपण हे कसं लावले, थोडं जास्त वर लावायचे, कारण जर खाली लावलं त्याच्यामध्ये काय होतं, थोडं जर म्हणजे समजा फांद्याला वगैरे नाही का कुठून समजा गवत वगैरे असेल त्याला चिटकलं तर आळीतून सुद्धा जाऊ शकतं. त्याच्यासाठी काय करायचं आहे, इथपर्यंत असं लावून टाकायचे. बघू शकता मी कशा प्रकारे लावलं आहे, अशा प्रकारे आपण लावू शकता. आणि हे जर आपली फळबाग असेल तर लावलं पाहिजे म्हणजे लावलं पाहिजे, असं आहे. प्रत्येक झाडाला आपण लावलं आहे. ह्याच्यामुळे झाडाची ग्रोथही खूप चांगली होती आणि फायदाही खूप चांगला होता आपल्याला. प्रत्येक सहा महिन्याला आता जर लावलं मी, आता हे एकदा डबल एकदा जून महिन्यामध्ये, थोडं माझ्याकडून लेट झालं, एक दोन महिन्या अगोदर मी लावायला पाहिजे होतं, म्हणजे जानेवारी महिन्यात गेल्या महिन्यात जर लावलं असतं तर जमलं असतं, पण काही कामामुळे मी लावलं नाही, थोडं मला लेट झाला. चालेल मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.